खरं तर आता सध्या 2:30 वाजलेले आहेत आणि हरभरा सकाळी उन्हात घातलं होतं, भिजाय घातलं होतं, मस्तपैकी हरभरा भिजावलं आणि वाळू घातलं तर त्या कोंबडा का कोकतात म्हणून बघायला गेलं तर उन्हाचं छोटी छोटी पिल्लं. आवा मी पिल्लं खाली काढली होती, हाय ती का बारकी? हो का? हरभरा भिजाय घातलं तुम्ही म्हणता कशामुळं? तर आता आमच्या म्हाताऱ्याचं वर्षश्राद्ध आलंय ना, मग त्याला बुंदी करायची आहे. 17 मे, 17 मेला आमच्या म्हाताऱ्याचं वर्षश्राद्ध आहे. मग त्याला आता एक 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 कितीक दिवस राहिले असतं, 24 तारीख वाळवायचं, परत ने भरडून आणायचं, नीट करायची त्याची, परत बेसन करायचं. मग घरचंच हरभरा आहे, तुम्ही आता बघितलं तर असं मग म्हणलं एक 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 करून ठेवावं. सगळी स्वच्छता करावं लागते आणि घरातलं सगळं आवरायचं, धुणं धाणं लई कुठं नाही. 8-8 दिवस तर ती घरातलंच उरकायचं नाही. मग ही असलं दळणं कुठं काय नो बाय नो आधीच करून ठेवायची ही, म्हणून ही आतापासूनच तयारी. परत 2 दिवस उद्या परवा गोजीबावीला जाते, 2-3 दिवस शनिवार रविवार शुक्रवार यात्रेमुळं. तर असं हे घातलं हरभरा वाळाय, ऊन ऊन ताण काय नाही. आता ही ही राहिलेलं टाकावं लागेल की, फुगलं की हे फुगलं की राहिलेलं झालं की. हे असं छानपैकी चाललेलं आहे. लय पटांगणात घातलं असतं तर कोंबड्यांनी पार सगळं वाटच लावली असती, म्हणून इथं घातलंय असं वाळायला. सावलीला बसून कोंबड्यांना ध्यान ठेवाईल. लय उन्हातानाचं बसायचं, इतकं ऊन लागतंय आणि वातावरणच वेगळं झालंय. धड उन्हाळा नाही काय पावसाळा नाही, धड कसं काय चाललंय तेच कळलं नाही.
काय करायचं जसं असेल तसं.
काय चाललंय काय माहिती. बसायचं असं म्हणलं सावलीला असं राकान हरभऱ्याला छान असं मस्त चाललंय. एक एक करून ठेवावं लागेल सगळं, संकट उरकणार आहे का 4 दिवसात तरी? हरभरा कसं वाळवायचं, परत भरडून आणायचं, मग ती नीट करायचं आणि मग परत दळाय द्यायचं आणि त्याचा लय कुठं ना. बेसन पीठ, बेसन पीठ काय सोपं आहे व्हायचा.
कुठं ना. कसं आहे काय बेसन?
बेसन बा महाग आहे, बेसन पीठ महाग आहे, म्हणून घरचीच तयारी सगळी. तर असो, शुभ दुपार सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
कसं काय ऊन लागतंय सांगा.
कसं काय ऊन लागतंय सांगा.